सन्मान्य सदस्य AmeetSatam.
अध्यक्ष महाराज, 293च्या या प्रस्तावावरती
मी देतो आपल्याला संधी देतो, आपण बसा. देतो संधी, देतो ना संधी, सोनवणे दादा देतो संधी, आपण बसा, देतो संधी.
MMR रिजनवरती असलेल्या या प्रस्तावावर आपले मत मांडण्यासाठी मी उभा आहे. अध्यक्ष महाराज, संपूर्ण प्रस्ताव जर वाचला तर गेल्या 11 वर्षामध्ये जे क्रांतिकारक अशा प्रकारचे बदल हे मुंबई आणि मुंबई मेट्रोपॉलिटन रिजनमध्ये जे आपल्याला पाहायला मिळाले त्याची गाथा या प्रस्तावामध्ये मांडलेली आहे अध्यक्ष महाराज. आणि त्यामुळे हा प्रस्ताव वाचत असताना मला 1999 ते 2014 या कालावधीचा, मला त्या कालावधीची आठवण येते की 1999 ते 2014 या 15 वर्षाच्या कालावधीमध्ये मुंबई शहरामध्ये आणि मेट्रोपॉलिटन रिजनमध्ये 11 किलोमीटरची एक वर्सोवा ते घाटकोपरची मेट्रो ही त्या काळामध्ये 15 वर्षामध्ये 11 किलोमीटरची एक मेट्रो ही फक्त तयार झाली होती अध्यक्ष महाराज. आणि त्यानंतर मला आठवण येते की 2008 साली ज्या वेळेला मुंबई शहरावरती आतंकवादी हमला झाला होता त्यावेळेला तत्कालीन गृहमंत्री असं म्हणाले होते की मुंबईची सुरक्षितता ही अत्यंत महत्वाची असून संपूर्ण मुंबई शहरामध्ये आम्ही CCTV camera लावणार. 2008 मध्ये म्हटलं होतं अध्यक्ष महाराज CCTV camera लावणार. 2014 उजाडलं तरी मुंबई शहरामध्ये कुठल्याही प्रकारचे CCTV कॅमेरे हे लागले नाहीत. 2014 मध्ये आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले आणि 2016 मध्ये 7000 पेक्षा जास्त CCTV cameras संपूर्ण मुंबई शहरामध्ये लावून खऱ्या अर्थानं मुंबईला सुरक्षित करण्याचं काम हे त्यावेळेस झालं अध्यक्ष महाराज. 15 वर्षामध्ये 11 किलोमीटरची एक मेट्रो आणि गेल्या 11 वर्षामध्ये 325 किलोमीटरच्या मेट्रोचं जाळं हे संपूर्ण MMR रिजनमध्ये हे पसरवण्याचं काम हे गेल्या 11 वर्षामध्ये झालं अध्यक्ष महाराज. आपण कोस्टल रोड बघतोय. कोस्टल रोडवरती प्रवास करत असताना आपल्याला असा भास होतो की आपण मुंबईत आहोत की कुठल्या डेव्हलप्ड कंट्रीच्या आंतरराष्ट्रीय शहरामध्ये प्रवास करीत आहोत, अशा प्रकारचा भास आपल्याला कोस्टल रोडवरती प्रवास करताना होतो अध्यक्ष महाराज. अटल सेतू आपण पाहतो आणि आता यावर्षी तर महाराष्ट्र फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंटमध्ये संपूर्ण देशामध्ये अध्यक्ष महाराज एक नंबरचा आपला महाराष्ट्र झालेला आहे अध्यक्ष महाराज. अनेक विषय आहेत मुंबई शहरामध्ये आणि मेट्रोपॉलिटन रिजनमध्ये सुमारे 50% लोक हे झोपडपट्ट्यांमध्ये राहतात अध्यक्ष महाराज. आधी SRD होती 1995च्या आधी आणि 1995 मध्ये SRA ची स्थापना झाली.
पूर्णपणे 15 लाख युनिट्स SRAच्या माध्यमातून बांधणं हे अपेक्षित होतं अध्यक्ष महाराज, परंतु गेल्या 30 वर्षामध्ये मुंबई शहरामध्ये फक्त 2.5 लाख SRAचे युनिट्स हे तयार झाले अध्यक्ष महाराज. आणि त्यामुळे सर्वे होत असताना अनेक लोक ज्या वेळेला अपात्र होतात आणि त्यामुळे ते अपात्र होत असल्यामुळे सर्वेला विरोध होतो आणि त्याच्यामुळे अनेक प्रकारच्या SRAच्या ज्या योजना असतात त्या खोळंबतात अध्यक्ष महाराज. आणि त्यामुळे डिसेंबर 2018 मध्ये आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असताना, युतीचं सरकार असताना 2011चा क्रांतिकारक अशा प्रकारचा निर्णय हा SRA मध्ये आणण्यात आला अध्यक्ष महाराज, की 2011 पर्यंत ज्यांची घरं असतील, स्ट्रक्चर असतील, त्यांना त्याच SRAच्या योजनेमध्ये प्रधानमंत्री आवास योजनेच्या अंतर्गत हे घर देण्यात येईल अध्यक्ष महाराज. आणि आता आपण बघतोय की कशी वेगवेगळ्या SRAच्या स्कीम्स या मुंबई आणि मेट्रोपॉलिटन रिजनमध्ये प्रगती पथावर आहेत अध्यक्ष महाराज. आधी गार्डनचं रिझर्वेशन असल्यावरती त्याच्यावरती जर झोपडपट्टी झाली तर त्याचा विकास हा करता येत नव्हता अध्यक्ष महाराज. एक 2018 मध्ये मुंबईच्या DCPR 2034 मध्ये 60-40च्या रेशिओमध्ये गार्डनच्या जागांवरती पण जर ओपन स्पेसेसवर स्लम असेल तर त्या स्लम 60% डेव्हलप करून उरलेलं 40% जमीन ही ओपन स्पेसेस करता ही आपण आरक्षित करावी, अशा प्रकारचा क्रांतिकारक अशा प्रकारचा बदल हा DCPR मध्ये करण्यात आला अध्यक्ष महाराज. आणि त्यामुळे अनेक मुद्दे आहेत अध्यक्ष महाराज. आपण म्हणाला थोडक्यामध्ये मांडा, व्यवस्थित मांडू ना. अशा विविध प्रकारच्या ह्याच्यामध्ये अध्यक्ष महाराज वेव्सचाही या ठिकाणी उल्लेख या ठिकाणी या प्रस्तावामध्ये करण्यात आलेला आहे. आणि खऱ्या अर्थानं मुंबई शहराला आंतरराष्ट्रीय दर्जाचं शहर अशा प्रकारची ओळख आणि ख्याती प्राप्त करून देणारी ही गेली 11 वर्ष आहेत अध्यक्ष महाराज. आणि त्यामुळे मुंबई शहरामध्ये अशा प्रकारचे क्रांतिकारक अशा प्रकारचे बदल होत असताना काही लोक ही दिशा भरकटवण्याचा प्रयत्न करत असतात, नसलेल्या मुद्द्यांना पुढे आणण्याचा प्रयत्न करत असतात. आणि त्यामुळे आता कालच काही कुणीतरी म्हणालं होतं की ही कुठल्या शाळेत शिकली. माझा सवाल आहे अध्यक्ष महाराज की तुमची पोरं कुठल्या शाळेत शिकली? एकदा जाहीर करून टाका ना या विधानसभेमध्ये की तुमची पोरं कुठल्या शाळेत शिकली अध्यक्ष महाराज. कुठल्या माध्यमाच्या शाळांमध्ये तुमची मुलं शिकली? शाळेमध्ये आणि कॉलेजमध्ये असताना कुठल्या विदेशी भाषा त्यांनी ऑप्ट केल्या होत्या? जर्मन कोणी शिकलं? फ्रेंच कोणी शिकलं?
त्यामुळे राजकारणाकरता मराठी आणि स्वतःच्या कुटुंबाकरता आणि परिवाराकरता वेगवेगळ्या प्रकारच्या विदेशी भाषा अध्यक्ष महाराज, अशा प्रकारची दुटप्पी भूमिका हे लोक घेत आहेत अध्यक्ष महाराज. आणि त्यामुळे ज्या वेळेला मुंबई आणि MMR रिजनमध्ये समृद्धी होते, विकास होतोय, प्रगती होते, त्यावेळेला कुठेतरी दिशाभूल करण्याचा प्रयत्न हा गेल्या वर्षा दीड वर्षामध्ये काही लोक करत आहेत अध्यक्ष महाराज. काही लोक बॉम्ब स्फोटातल्या आरोपींना स्वतःबरोबर प्रचार करायला घेऊन फिरतायत अध्यक्ष महाराज. काही लोकांच्या प्रचार फेऱ्यामध्ये पाकिस्तानचे झेंडे नाचतायत अध्यक्ष महाराज. आणि त्यामुळे कुठेतरी मुंबई शहराचा रंग बदलण्याचा एक केविलवाणा प्रयत्न कुणीतरी आपल्या मतांच्या राजकारणासाठी, आपलं संपलेलं राजकीय अस्तित्व पुन्हा एकदा जिवंत करण्यासाठी करताय अध्यक्ष महाराज. असं चित्र हे संपूर्ण मुंबई शहरासमोर उभं आहे अध्यक्ष महाराज. अध्यक्ष महाराज, या प्रस्तावामध्ये शेवटी असं म्हटलंय की या शासनाचा प्रयत्न असून सुखी, संपन्न, समृद्ध, प्रगत, पुरोगामी, सुधारणावादी महाराष्ट्र घडवण्यासाठी अध्यक्ष महाराज, याच्यामध्ये एक शब्द राहिला अध्यक्ष महाराज, एक शब्द राहिला आणि तो शब्द सर्वात महत्वाचा शब्द आहे अध्यक्ष महाराज, की सुखी, संपन्न, समृद्ध, प्रगत, पुरोगामी आणि सुधारणावादी बरोबर सुरक्षित मुंबई आणि महाराष्ट्राच्या निर्मितीसाठी अध्यक्ष महाराज. कारण अध्यक्ष महाराज, there cannot be any prosperity without security. सुरक्षिततेशिवाय कोणतीही संपन्नता ही कुठेही कुठल्याही जगाच्या पाठीवर कुठल्याही शहरामध्ये होऊ शकत नाही अध्यक्ष महाराज. मगाशी आपले सागर साहेब म्हणत होते आणि सागर साहेब म्हणत असताना त्यांनी मँचेस्टरचा उल्लेख केला अध्यक्ष महाराज. मँचेस्टर, त्यावेळेची मुंबई, गिरण्यांची मुंबई, याचं साम्य हे मँचेस्टर बरोबर केलं त्यांनी, कारण मँचेस्टरमध्ये सुद्धा अशा प्रकारच्या गिरण्या होत्या, अशा प्रकारच्या सूत गिरण्या, कापड गिरण्या होत्या अध्यक्ष महाराज.
पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशनवर बोलाय.
आणि त्यामुळे मुंबई शहर आणि मँचेस्टर सारखी मुंबई त्यावेळेला होती अध्यक्ष महाराज.
हो साहेब, त्यांना म्हणा तो शरद दादांचा बलात्काराचा विषय काय करायचा?
परंतु आजही मुंबई ही आजच्या मँचेस्टर सारखीच होत चालली नाही ना अध्यक्ष महाराज.
2 मिनिटं द्यायची का त्यांना संधी? आरडाओरडा बलात्कार झालाय, त्यांना पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन, बलात्काराचा विषय आहे त्यांचा, सोनवण्यांचा बलात्कार झालाय.
आजच्या मँचेस्टरमध्ये काय आहे? आपण जर गुगल करून बघितलं अध्यक्ष महाराज तर लाइस्टर, बर्मिंगम आणि मँचेस्टरमध्ये कशा प्रकारचं काय वातावरण निर्माण होत आहे ना अध्यक्ष महाराज, तशाच प्रकारचं वातावरण हे मुंबईमध्ये निर्माण करण्याचं काम कुणीतरी करताय, केविलवाणा प्रयत्न कोणीतरी करताय अध्यक्ष महाराज.
एक मिनिट देऊ त्यांना, बलात्कार झालाय त्याच्यावर. हे बोरणारे साहेब सांगतात बोलू द्या. हो, 2 मिनिटं देतो, हे झालं, 2 मिनिटं देतो. फिरून येणार.
आणि त्यामुळे मला असं वाटतं की ज्या वेळेला मुंबई शहरामध्ये MMR रिजनमध्ये गेल्या 11 वर्षामध्ये युतीच्या शासनाच्या माध्यमातून जे काही क्रांतिकारक बदल घडतायत, इन्फ्रास्ट्रक्चर वाढताय, कोस्टल रोड असेल, अटल सेतू असेल, मेट्रो असेल आणि MMR रिजनला खऱ्या अर्थानं आंतरराष्ट्रीय दर्जावर घेऊन जाण्याचा प्रयत्न होतोय अध्यक्ष महाराज, त्यावेळेला कुठेतरी पोलरायझिंग आणि डिव्हायझिव्ह अशा प्रकारचा एक प्रयत्न हा सुद्धा मुंबई शहरामध्ये होतोय अध्यक्ष महाराज. आपण गेल्या वर्षा दीड वर्षामध्ये बघितलं अध्यक्ष महाराज की कशा प्रकारे मतांच्या राजकारणासाठी रॅडिकल एलिमेंट्स, अर्बन नॅक्सल्स यांना पुढे आणून या मुंबई शहराचा रंग बदलण्याचा प्रयत्न होतोय अध्यक्ष महाराज. आणि त्यामुळे मला असं वाटतं की ही प्रगती, ही उन्नती आणि हा विकास हा होत असताना जर सुरक्षिततेकडे जर कुठेतरी कानाडोळा झाला तर अध्यक्ष महाराज आपण म्हणतो की नजर हटी और दुर्घटना घटी, आणि ही नजर हटी और दुर्घटना घटी हे मुंबई शहरामध्ये आणि MMR रिजनमध्ये होऊ नये अध्यक्ष महाराज. आणि त्यामुळे या गोष्टीकडे मी लक्ष शासनाचा वेधण्याचा प्रयत्न या प्रस्तावाच्या माध्यमातून करतोय अध्यक्ष महाराज. कारण मला असं वाटतं की अशा प्रकारचे छुपे प्रयत्न आणि काही उघड प्रयत्न ज्यावेळेला होत असतात त्यावेळेला मुंबई शहर एका ब्रिंकवरती उभा आहे अध्यक्ष महाराज, ब्रिंकवरती. ते पॉझिटिव्ह डायरेक्शनमध्ये विकास, उन्नती आणि प्रगतीच्या दिशेने पुढेही जाऊ शकतं, परंतु अशा प्रकारचे डिव्हायझिव्ह, पोलरायझिंग आणि कलर्ड फोर्सेसला जर शक्ती मिळाली आणि त्यांना जर राजकीय शक्ती मिळाली तर कदाचित मुंबई शहरामध्ये उद्या एक वेगळ्या प्रकारचं चित्र सुद्धा निर्माण होऊ शकतं अध्यक्ष महाराज. ते चित्र काय असेल अध्यक्ष महाराज? मुंबई शहराचा प्रत्येक रस्ता हा मोहम्मद अली रोड होईल अध्यक्ष महाराज. कुठला तरी बांगलादेशी शरीफुल इस्लाम हा प्रत्येक मुंबईकराच्या दरवाजावरती उभा असेल अध्यक्ष महाराज. कदाचित उद्या कुठला तरी खान हा मुंबईचा महापौर होईल अध्यक्ष महाराज. हो, आहे आम्हाला प्रॉब्लेम, आहे प्रॉब्लेम, आहे प्रॉब्लेम. आणि त्यामुळे अध्यक्ष महाराज या अशा प्रकारच्या डेलिकेट सिच्युएशनमध्ये, परिस्थितीमध्ये हे मुंबई शहर आलेलं आहे अध्यक्ष महाराज. आणि त्यामुळे ज्या वेळेला उन्नती, विकास आणि प्रगती घडत असते त्यावेळेला मोठ्या प्रमाणावर शासन हे प्रयत्न करतंय की हाऊसिंग असेल, इन्फ्रास्ट्रक्चर असेल, मोबिलिटी असेल, याच्यामध्ये आमूलाग्न अशा प्रकारचे बदल आणण्याचा प्रयत्न ज्या वेळेला होत असतो त्यावेळेला कुठेतरी आपलं लक्ष जर कमी झालं तर कदाचित हे सगळं प्रोग्रेस, डेव्हलपमेंट, इन्फ्रास्ट्रक्चर हे पाण्यामध्ये वाहून जाईल अध्यक्ष महाराज. आणि त्यामुळे या प्रस्तावाच्या माध्यमातून या 293च्या प्रस्तावाच्या माध्यमातून मी विनंती करू इच्छितो अध्यक्ष महाराज, शासनाला मी विनंती करू इच्छितो की आपण ज्या वेळेला समृद्धी, उन्नती आणि विकासाच्या दिशेने जात असताना या अशा प्रकारच्या urban Naxal gangs, coloured forces, radical elements जे कदाचित जगाच्या दुसऱ्या शहरांमध्ये आपले रंग दाखवण्याचा जो आपला रंग दाखवण्याची सुरुवात जी झालेली आहे, आपण विविध सोशल मीडियाच्या माध्यमातून, प्रिंट मीडियाच्या माध्यमातून, इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या माध्यमातून जगातील काही शहरांमध्ये कशा प्रकारचं वातावरण निर्माण होत आहे अध्यक्ष महाराज, हे आपण रोज वाचत असतो. अजूनपर्यंत मुंबई त्याच्यापासून सुरक्षित राहिलेली आहे, पण कुणाचं तरी राजकीय अस्तित्व संपत चाललंय आणि म्हणून स्वतःचं संपलेलं राजकीय अस्तित्व पुन्हा एकदा जिवंत करण्याकरता पुन्हा एकदा अशा प्रकारचा कुठला तरी वेगळा पॅटर्न, कुठला तरी मालवणी पॅटर्न किंवा कुठला तरी वर्सोवा पॅटर्न हा काही लोक मुंबईमध्ये प्लांट करू शकतात. आणि त्यामुळे शासनाने या गोष्टीकडे लक्ष देऊन येणाऱ्या काळामध्ये ज्या वेळेला आपण हा प्रस्ताव आणू त्यावेळेला याच्यामध्ये सुरक्षितता, की मुंबई सुरक्षित राहिले पाहिजे, सुरक्षित हातांमध्ये मुंबई राहिली पाहिजे आणि मुंबईची सुरक्षितता ही अबाधित राहिली पाहिजे, या दृष्टिकोनातून शासनाने पावलं उचलावीत अशी विनंती आणि अशी मागणी मी या प्रस्तावाद्वारे करतो. मला बोलायला दिलं तर आपले खूप खूप धन्यवाद.